नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत vadapav. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे वडापावाची जी आपण बटाट्याची चटणी बनवतो त्यासाठी लागणार आहे एक 5-6 मी या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबिरी, अद्रकाचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत आणि 6 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि इथं मी घेतलेलं आहे बटाटे उकडलेले आहे, साधारण 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून असं बारीक करून ठेवलेलं आहे. तर आपण हा मसाला जो आहे होय एकत्र करून आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे असं मी बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पण बारीक आपल्याला करायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आता आपण वडापावाच्या ज्या पावावर आपण लाल कलरची चटणी लावतो ती बनवून घेऊया. ती लाल कलरची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ, जिरे घेतलेले आहेत 1 चमचा आणि लसणाच्या 3 पाकळ्या आणि शेंगदाणे घेतलेले आहेत जे मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली चटणी ही मस्त प्रकारे तयार झालेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देण्याची तयारी करूया. आता इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया 1 पळी तेल. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा जिरे, त्यानंतर टाकूया अर्धा चमचा मोहरी. आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण ही केलेली पेस्ट. त्याला छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकूया धने आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. हे पण छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे बटाटे जे आपण उकडून बारीक करून घेतलेले आहेत ते. मस्त खूपच छान असा वास येत आहे. छान प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली बटाट्याची चटणी वड्यातली तयार झालेली आहे. आपण आता हे थंड करायला ठेवून देऊया. आता आपण वडे तळण्यासाठी जे बेसन पीठ आहे ते मळणार आहोत. तर बघा इथं मी साधारण 1 वाटी हा बेसन पीठ घेतलेला आहे. ते छान प्रकारे तुम्ही चाळून घेऊ शकता. त्यामध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ त्यानंतर अर्धा चमचा हळद, नंतर टाकूया आपण अर्धा चमचा सोडा. सोडा पण तुम्हाला टाकायचा आहे, अर्धापेक्षा थोडासा कमी एवढा तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यात टाकूया ओवा, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आपल्याला. आणि हे छान प्रकारे मिक्स करून आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचं नाही आणि घट्ट पण मळायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही ते मळून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला बेसन मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. असं मळल्यानंतर ते छान प्रकारे त्या बॉल्सला लागतात. आपलं हे बटाट्याचं मिश्रण छान प्रकारे थंड झालेलं आहे. आता आपण त्याचे असे छोटे छोटे बॉल्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईजनुसार तुम्ही करू शकता. मी सर्व बॉल्स करून घेत आहे. मी एवढे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता आपण इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता त्यामध्ये मी तेल टाकून घेत आहे. त्यामध्ये घेऊया तेल टाकून. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर आपण ते बॉल्स टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेल छान प्रकारे असं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे बॉल्स आहेत ते याच्यामध्ये या पिठामध्ये टाकून घेऊया. ते तुम्हाला असे टाकून मस्त प्रकारे ह्याला असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि ते तेलामध्ये सोडायचे आहे. सर्व बॉल्स तुम्हाला असे टाकून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर मी बॉल्स हे पलटून घेतलेले आहेत आणि हे छान प्रकारे असे मस्त असा कलर आलेला आहे. 2 मिनिट आपल्याला आणखी तसेच भाजून घ्यायचे आहेत. आपले हे बॉल्स तळून झालेले आहेत वडे, तर आपण ते आता काढून घेऊया. मस्त असं क्रिस्पी झालेले आहेत ते, कुरकुरीत तुम्ही पाहू शकता. आता आपण सर्व वडे अशाच प्रकारे तळून घेऊया. दुसऱ्या बॅचेसचे वडे पण मी तळून घेतलेले आहेत. 2 मिनटं झालेले आहेत. आपल्याला ते आता परतून घ्यायचे आहेत. मस्त छान प्रकारे ते झालेले आहेत. आणि याला पण 2 मिनटं आपण भाजून घेऊया. 2 मिनिट झालेले आहे. आता आपण हे वडे पण काढून घेऊया.
मस्तच तुम्ही पाहू शकता कसे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत ते. लगेच आपल्याला या तेलामध्ये साधारण मी 2-3 मिरच्या ह्या तळून घेत आहे. वडापावासोबत मिरची असेल तर मस्तच. आणि मिरची तळताना तुम्ही साधारण त्याला असं कट मारून घ्यायचं आहे, नाहीतर तेलामध्ये मिरची टाकल्यानंतर ती फुटायची शक्यता असते, त्यामुळे त्याला कट मारून घ्या. अशा प्रकारे आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आधी प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यावर थोडंसं आपण टाकणार आहोत, थोडंसं टाकूया मीठ आणि ते छान प्रकारे असं मिक्स करायचं आहे. त्याला छान अशी चव येते. तुम्ही वाटल्यास थोडंसं लिंबू पण याच्यावर पिळू शकता. आता वडापावाची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण तयार करूया vadapav. त्यासाठी इथं मी वडापावाचे पाव घेतलेले आहेत, ते असे तुम्हाला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर असं झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण ही तयार केलेली लाल चटणी. मस्त प्रकारे त्याला स्प्रेड करायची आहे आणि त्यावर टाकूया हा मस्त असा वडा आणि त्याच्यावर ठेवूया ही मिरची. तर तुम्हाला माझी ह्या वडापावाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त असा vadapaw तयार झालेला आहे. आपण दुसरे पण वडे तसेच तयार करून घेऊया. त्याच्यावर ठेवूया vadapaw आणि एक मस्त अशी मिरची. तुम्ही पाहू शकता मस्त असा vadapaw दिसत आहे. तुम्हाला जर माझ्या वडापावाची रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.